नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras शहरात भर पावसाळ्यात पाणी टंचाई, प्रशासन झाले हतबल. पालकमंत्री नामदार संजय राठोड यांना नागरिकांनी सांगितली पाणी टंचाईची आपबीती. दिग्रस शहरात भर उन्हाळ्यात शहरातील अनेक भागात मुबलक पाणी मिळत असताना मात्र जून महिन्यामध्ये पाणी टंचाईचा शहरातील नागरिकांना सामना करावा लागतोय. तिसऱ्या चौथ्या दिवशी होणारा पाणी पुरवठा आठ ते दहा दिवस उलटले तरी सुद्धा पाणी वितरण होत नसल्याने रविवार दिनांक तेवीस जून रोजी पालकमंत्री नामदार संजय राठोड दिग्रस शहराच्या दौऱ्यावर आले असताना शहरातील अनेक महिलांनी त्यांना पाणी टंचाईची आपबीती सांगितली. त्यावेळी नामदार राठोड यांनी प्रशासनाला सूचना केल्याचे कळते, परंतु त्यांच्या सूचनेला केराची टोपली दाखवल्या गेली काय, असा प्रश्न नागरिक उपस्थित करीत आहेत. पाणी पुरवठा आजही आठ ते दहा दिवसाच्या फरकाने होत आहे. शहरात मुबलक पाणी पुरवठा होत नसल्याने प्रशासन हतबल झाल्याच्या प्रतिक्रिया नागरिक देत आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.